पिंपरी चिंचवड महानगरपालिका समाज विकास विभागाच्या वतीने भोसरी येथील शिलाई केंद्रामध्ये महिलांसाठी 17 मार्चपासून मोफत फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण सुरू करण्यात आले. याद्वारे एका बॅचमध्ये सरासरी 30 ते 35 महिला प्रशिक्षण घेत आहेत. तसेच नुकत्याच 10वी व 12वी परीक्षा दिलेल्या विद्यार्थिनीसह विविध वयोगटातील महिलांचा या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात महिलांना high speed pico fall, overlock, embroidery, steam iron, electric cutting machine इत्यादी इत्यादी आधुनिक यंत्रसामुग्री वापरण्याचे प्रशिक्षण दिले जात आहे. तसेच designer dress, blouse, skirt, frock, one piece, ghagra, embroidery, fabric painting अशा विविध कौशल्यावर भर दिला जात आहे. महिलांना स्वतः शिवलेल्या कापडाची जाहिरात व विक्री करता यावी यासाठी डिजिटल मार्केटिंगचे प्रशिक्षण देखील दिले जात आहे. त्याचप्रमाणे व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची उपलब्धता, विक्रीसाठी बाजारपेठ या संदर्भात पाहणी दौऱ्याचे आयोजन देखील करण्यात येत आहे.